जर तुम्ही डायबिटिक म्हणजे मधुमेहाचे रुग्ण आहात तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे जर तुमच्या घरात किंवा बाहेर तुमच्या कुणाला तरी शुगर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहिला पाहिजे डायबिटीज फक्त विकार नाही तर अनेक विकारांचं घर आहे आणि हे कोणालाही कोणत्याही वयात होऊ शकतं भारतात जवळपास दहा कोटी लोक डायबिटीजचे शिकार झाले आहेत आणि संपूर्ण जगात हा आकडा चाळीस कोटींच्या पार आहे शुगर लेवल कंट्रोलमध्ये न राहिल्यामुळे किडनी प्रॉब्लेम लंग इन्फेक्शन त्वचेचे रोग डोळ्यांच्या समस्या अशा अनेक अडचणी समोर येऊ शकतात म्हणून डायबिटीजकडे दुर्लक्ष करणं किंवा डायबिटीज कंट्रोलमध्ये न ठेवणं जीव घेणं ठरू शकतं पण आता भारत सरकार डायबिटीज बाबत जागरूक झाला आहे सक्षम आणि अनुभवी डॉक्टर्सच्या रिसर्च टीमने एक अतिउत्तम आयुर्वेदिक फॉर्म्युला तयार केला आहे गुणकारी आणि फायदेशीर वनौषधींच्या मिश्रणाने बनलेला हा फॉर्म्युला शुगर लेव्हलला कंट्रोलमध्ये ठेवणारा आतापर्यंतचा सगळ्यात यशस्वी फॉर्म्युला सिद्ध झाला आहे आद्वेदला सोपवला आहे जेणेकरून या फॉर्म्युल्याला आधुनिक पद्धतीने औषधीय रूपात तयार करून मधुमेहाच्या रुग्णांपर्यंत हे औषध पोहोचवलं जाऊ शकेल आदवेद संस्थेने डायबिटीज कंट्रोल करणाऱ्या या औषधाला तयार केला आहे आणि हे औषध तुमच्या समोर आणलं आहे आयुष एटी टू या नावाने आयुष एटी टू आदवेद तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करणारं आयुर्वेदाचं सगळ्यात प्रभावी औषध आहे आणि सगळ्यात चांगली गोष्ट याची किंमतही खूप कमी ठेवण्यात आली आहे कारण कोणालाही या औषधाचा फायदा घेता यावा आयुष एटी टू आदवेदच्या एका गोळीची किंमत आहे फक्त पाच रुपये हो फक्त पाच रुपयांची ही गोळी तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला नियंत्रणात ठेवू शकते तर आता ज्यांना ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांची शुगर लेवल हाय असते त्यांनी उशीर अजिबात नाही केला पाहिजे तुम्ही आत्ताच कॉल करा आणि आयुष एटी टू आदवेद या आयुर्वेदिक औषधाला आपल्या घरी मागवा आणि हे औषध लवकरात लवकर घ्यायला सुरुवात करा तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो जर तुम्ही आत्ता आयुष एटी टू आदवेद हे औषध मागवता तर आद्वेद संस्था तुम्हाला आयुष क्वाथ टॅबलेट्स अगदी मोफत देईल खरं आहे अगदी मोफत आयुष क्वॉथ टॅबलेट एक इम्युनिटी बूस्टर टॅबलेट आहे जी तुमच्या शरीराला आतून स्ट्रॉंग बनवते आणि तुमची रोगांशी लढण्यात मदत करते आता शुगर लेवल कंट्रोल मध्ये असेल आणि तुमच्या शरीरात ताकदही असेल आयुष एटी टू आदवेद आणि आयुष क्वाथ टॅबलेट्सच्या सेवनाने तर वेळ दवडू नका आत्ताच कॉल करा आणि औषध आपल्या घरी मागवा आयुष एटी आदवेद फक्त पाच रुपयांची एक गोळी तुमच्या वाढलेल्या ले शुगर लेवलला कंट्रोल करण्यात तुम्हाला मदत करेल आयुष एटी टू आदुवेद औषधाचा कोर्स तुम्ही कमीत कमी तीन महिन्यांपर्यंत करायचा आहे तेव्हाच तुम्हाला याचे उत्तम आणि प्रभावी परिणाम दिसू लागतील आयुष एटी टू आदुवेदचं सेवन शरीरात इन्सुलिनच्या प्रोडक्शनला वाढवतं बीटा सेलला स्टिम्युलेट करते तुमच्या वीक झालेल्या नर्वस सिस्टीमला मजबूत करते शरीराचा अशक्तपणा दूर करण्यात मदत करते आयुष एटी टू आद्वेद आता ऑर्डर केल्यास तुम्हाला आयुष क्वाथ टॅबलेट्स अगदी मोफत मिळतील ते यासाठी की तुमची इम्युनिटी पॉवर वाढावी तुमचं शरीर आतून स्ट्रॉंग व्हावं आणि तुम्ही कोणत्याही रोगाशी लढण्यासाठी सतत तयार राहावं मित्रांनो आजच्या घडीला सहसा प्रत्येक घरामध्ये डायबिटीजचा विकार पाहायला मिळू शकतो ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी लोक गोड टाळतात आपल्या मध्ये बदल करतात वेगवेगळी महागडी औषधं खातात पण तरीही काही लोकांची शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहत नाही ज्यामुळे त्यांच्या शरीरावर खूपच नकारात्मक प्रभाव पडतात शरीरात झिंझण्या येऊ लागतात हात पाय दुखू लागतात डोळ्यांच्या समस्या उद्भवतात किडनी खराब होण्याचा धोका वाढतो डायबिटीज एवढा गंभीर विकार आहे की जर त्यावर उपचार केले नाही तर ते शरीराला आतून पोकळ करून टाकतं म्हणून मी त्या सर्व समजूतदार व्यक्तींना हेच सांगू इच्छितो की वेळेतच आयुष एटी टू आध्वेद घेणं सुरू करा आणि आपल्या वाढलेल्या ले शुगर लेवलला नियंत्रणात आणा म्हणून या औषधावर विश्वास ठेवणं अगदी योग्य आहे डायबिटीज बाबत आता कोणतंच टेन्शन नाही कारण माझी शुगर लेवल अगदी कंट्रोलमध्ये आहे ना मला थकवा जाणवतो ना कोणती अडचण आहे माझ्या शुगरला कंट्रोल करण्यासाठी आयुष एटी टू अद्वेतचे रोज सेवन केले आहे हे औषध रोज खाल्ल्याने माझी शुगर एकदम कंट्रोलमध्ये आहे खर तर आधी मी डायबेटीजबाबत खूप टेन्शनमध्ये असायचो माझी शुगर लेवलही हाय असायची शरीरात अशक्तपणा होता पाय खूप दुखायचे फिरण्याची तर इच्छाच व्हायची नाही पण आता सगळं ठीक आहे शुगरच्या विकारासाठी आयुष एटी टू आद्वेद उत्तम औषध आहे फक्त पाच रुपयांची एक गोळी आयुष एटी टू आद्वेद जी करते तुमच्या शुगर लेवलला कंट्रोल आयुष एटी टू आद्वेद आता ऑर्डर केल्यास आयुष क्वाथ अगदी मोफत मिळेल तर आत्ताच कॉल करा आणि घर बसल्या मागवा आयुष एटी टू आद्वेद आणि आपल्या वाढलेल्या ले शुगर लेव्हलला कंट्रोल करा आयुष एटी टू आद्वेद या औषधाच्या फॉर्म्युल्याला तयार करण्यात आला आहे सोबतच एन आर डी सी म्हणजे नॅशनल रिसर्च डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडूनही या औषधाला लायसन्स मिळाला आहे तर माझा ऐका ज्यांना ज्यांना डायबिटीज आहेत त्यांनी आजपासूनच आयुष एटी टू आध्वेद घ्यायला सुरुवात करा कारण या औषधाची सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की हे एक आयुर्वेदिक औषध आहे ज्यामुळे आपल्या शरीराचे काहीही नुकसान होत नाही तर इतर औषधांचा शरीरावर काय परिणाम होतो हे आपण सगळे जाणतोच म्हणून हे महत्वाचं आहे की शुगर लेवल नियंत्रणात राहावी आणि शरीरही एकदम फिट राहावं आतूनही आणि बाहेरूनही तर आता वेळ दौडू नका कारण योग्य आणि प्रभावी औषधच तुमच्या जीवनाला उत्तम आणि आनंदी बनवू शकतं तर कॉल करा आणि आत्ताच आयुष एटी टू आदवेदला आपल्या घरी मागवा आयुष एटी टू आदवेद घ्यायला सुरुवात करून मला आठ ते नऊ महिने झालेत पण यामुळे कोणतीही अडचण किंवा त्रास आतापर्यंत समोर आलेला नाहीये शुगर लेवलही अगदी नियंत्रणात राहते मला आधीपासूनच जेव्हापासून मला डायबिटीस झाला तेव्हापासून आयुर्वेदिक औषध घ्यायची इच्छा होती पण प्रत्येक आयुर्वेदिक औषध परिणाम करेल असंही म्हणता येत नाही मी अनेक आयुर्वेदिक औषधं ट्राय केली काहींनी चांगले रिझल्ट दिले काहींनी नाही पण आयुष एटी टू आदुर्वेदबाबत मी असं म्हणू शकतो की हे औषध बाकी सगळ्या आयुर्वेदिक औषधांहून सर्वोत्तम आहे कारण याचे रिझल्ट मला सगळ्यात उत्तम वाटले हे घेतल्याने शरीरात एनर्जी टिकून राहते माइंडही अगदी रिलॅक्स राहतं आणि शुगर लेवलही अगदी नियंत्रणात राहतं याहून चांगलं औषध मला तर अजूनपर्यंत मिळालंच नाहीये आयुष एटी टू फक्त पाच रुपयांची एक गोळी आहे आणि याचं कमीत कमी तीन महिन्यांपर्यंत सेवन करणं गरजेचं आहे तेव्हाच तुम्हाला याचे उत्तम आणि प्रभावी परिणाम मिळतील जर बाजारात मिळणाऱ्या सगळ्या औषधांबद्दल बोलायचं म्हटलं तर सगळ्यात छान आणि उत्तम रिझल्ट आतापर्यंत आयुष एटी टू आदवेदचेच मिळत आहेत आयुष एटी टू आदवेदमध्ये अशा अशा गुणकारी आणि लाभकारी वनौषधी मिसळल्या आहेत ज्या तुमच्या शुगर लेवलला कंट्रोल करण्यासोबतच तुमच्या शरीराचीही काळजी घेतात या आयुर्वेदिक औषधामध्ये आहे आमराचे बीज तुम्हाला सांगतो की आमराचे बीज अनेक पोषक तत्वांनी भरपूर असतात जसं की प्रोटीन व्हिटॅमिन मिनरल्स फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स या व्यतिरिक्त आयुष एटी टू मध्ये आहेत कारल्याच्या बिया जांभळाच्या बिया गुडमारची पानं हे तीनही डायबिटीजला कंट्रोल करण्यासाठी मदत करणारे आहेत आणि फायदेशीर आहेत यासोबतच इतरही अनेक वनौषधी आयुष एटी टू आदवेदमध्ये मिसळल्या गेल्या आहेत ज्या तुमच्या शरीरासाठी फायदेशीर आहेत आयुष डॉक्टर्स या औषधाबद्दल काय म्हणतात चला ऐकूया गेल्या तीन वर्षांपासून तीन कोटीहून जास्त लोक डायबेटिक झालेले आहेत म्हणून आपण डायबिटीज बाबत खूप सतर्क राहणं आवश्यक आहे आणि हेच कारण आहे डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी एक फॉर्म्युला तयार केला आहे जेणेकरून जे कोणी पेशंट डायबिटीजने त्रस्त आहेत किंवा ज्यांची ब्लड शुगर लेवल हाय आहे त्यांनी आयुष एटी टू आद्वेदचं सेवन करून आपल्या ब्लड शुगरला कंट्रोल करावं आयुष एटी टू आद्वेद एक आयुर्वेदिक औषध आहे आणि याचे कोणतेही साइड इफेक्ट्स नाहीयेत हे खूपच चांगल्या कॉम्बिनेशनने तयार केलं गेलं आहे जेणेकरून आपल्या शरीरात इन्सुलिन लेवल्स नॉर्मलाइज करता येतील आपल्या शरीरात जेव्हा पॅनक्रियाज इन्सुलिन बनवणं कमी करतं किंवा बंद करतं तेव्हा आपल्या शरीरात ब्लड शुगर लेवल हाय होते आणि आपण डायबिटीजचे शिकार होतो मग अशा वेळी आयुष एटी टू आदवेदचं सेवन से करणं खूप लाभदायक आणि फायदेशीर ठरतं मार्केटमध्ये डायबिटीजसाठी भरपूर औषधं उपलब्ध आहेत पण हे रुग्णांच्या शरीरावर अवलंबून असतं की त्यांना कोणतं औषध सूट करतं कोणतं नाही भरपूर औषधं आहेत जे डायबिटीज तर काम करतात पण इतर अवयवांनाही डॅमेज करतात म्हणून महत्वाचं आहे की अशा औषधांचा वापर केला जावा जे डायबिटीज कंट्रोल करतील सोबतच तुमच्या शरीरासाठी हानिकारक नसतील हे औषध आहे आयुष आहे जांभळांच्या बिया आमराच्या बिया कारल्याच्या बिया आणि गुडमारची पानं बीटा सिल्वरसेप्टस वर काम करून शुगरला नियंत्रणात ठेवतात आणि त्यामुळे होणारे त्रास जसं की हातापायांमध्ये झिंजण्या येणं लवकर तहान लागणे लवकर थकणे यांनाही हळूहळू बरं करतं म्हणून अशा औषधाचं सेवन केलं जावं जे तुमच्या शरीरासाठी लाभदायक असेल आणि असं औषध आहे आयुष आयुष फक्त रुपयांच्या गोळीने आता होईल तुमची शुगर लेवल कंट्रोल तर आताच स्क्रीन वर दिलेल्या नंबर्सवर वर कॉल करा आणि आयुष एटी टू आदवेद आपल्या घरी मागवा